सध्या लोकसभा निवडणुकीसाठी सगळेच पक्ष तयारी करतायत. मविआची जागा वाटपाची तयारी शेवटच्या टप्प्यात आली. अशातच अनेक दावे प्रतिदावे सुरू आहेत. हे नेते पक्षात येऊ शकतात, हे पुन्हा बंड करू शकतात असं म्हणलं जाते. शिवाय राष्ट्रवादी आणि शिंदे गटातील नेते भाजप पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा सुरू आहे. आता त्याच्या शक्यता काय आहेत हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या 2 वर्षात महाराष्ट्रातील राजकारणात चांगलीच उलथापालथ झाल्याचं पाहायला मिळालं. यातीलच एक होतं ते म्हणजे शिवसेनेनं केलेलं बंड. शिंदे यांनी भाजपसोबत आपली चूल मांडली. शिवसेनेचे खासदार आमदार देखील त्यांच्या सोबत गेले. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्यानंतर शिंदे भाजपचं युती सरकार महाराष्ट्रात सत्तेत आलं. त्यानंतर थोड्याच अगदी महिन्याभरातच शिंदे सोबत गेलेले आमदार परत येतील किंवा शिंदेसोबत गेलेल्या काही आमदार अस्वस्थ आहेत अशा batmya आणि अशा चर्चा सुरू होऊ लागल्या. याचे महत्त्वाचे 2 कारणं देता येतील. ते म्हणजे जे नेते मंत्रिपदाच्या आशेने शिंदेसोबत गेले होते त्यांना मंत्रिपद मिळालं नसल्यामुळे, तर दुसरीकडे येणाऱ्या निवडणुका ठाकरेंना मिळणारी सहानुभूती आणि अपात्रतेचा लागणारा निकाल या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. अशातच कोल्हापूरच्या खासदारकीचा उमेदवार कोण असणार आहे ही चर्चा देखील सुरू आहे. आणि याचवेळी काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी एक विधान केलंय आणि लोकसभेच्या निवडणुकीवर त्यांनी केलेल्या या विधानामुळे सध्या चर्चा सुरू आहे. ते विधान काय आहेत आणि त्याच्या शक्यता काय आहेत हे देखील आपण जाणून घेऊयात. शिंदे गटाचे 7 खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा माजी मंत्री आणि congress आमदार सतेज पाटील यांनी केला. तसे लेखी या खासदारांनी दिल्याचं सतेज पाटील यांनी म्हणले. सतेज पाटलांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण आले. दरम्यान पाटील पुढे बोलताना म्हणाले की सध्या कोल्हापूर मतदारसंघात 5 जण इच्छुक आहेत. जागा निश्चित झाल्यानंतर महाविकास आघाडीतील पक्षांशी चर्चा करून उमेदवार ठरवला जाईल. मग या लोकसभेसाठी सरप्राईज चेहरा असू शकतो असे देखील ते म्हणतात. सतेज पाटील यांनी कोल्हापूर लोकसभा जागेसाठी सस्पेन्स वाढवल्याचं दिसतंय. पण त्यांनी केलेल्या विधानांमधील 7 नेते कोण असू शकतात, त्याच्या शक्यता काय आहेत, येत्या निवडणुकीवर त्याचा परिणाम काय होतो हे आता जाणून घेऊयात. याची पहिली शक्यता म्हणजे शिंदेसोबत गेलेल्या खासदारांवर आमदारांवर सध्या भीतीचं सावट आहे. याचं कारण आहे ते म्हणजे shivsena हा पक्ष shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या नावावर पूर्वीपासूनच चालत आलाय. मात्र शिवसेनेची शकल झाल्यानंतर ठाकरे गटाला चांगली सहानुभूती मिळतेय. महाविकास आघाडीमध्ये देखील इतकं झालं तरी देखील ठाकरे हे महत्त्वाचे नेते ठरतायत. चिन्ह पक्ष शिंदे गटाला मिळालं असलं तरी त्यापेक्षा जास्त वरचढ सहानुभूती ठाकरेंना मिळताना पाहायला मिळतेय. त्यामुळे या खासदारांच्या मतदारसंघात, आमदारांच्या मतदारसंघात लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय हे गणित जर नीट बसलं नाही तर या निवडणुकीत खासदारांना आमदारांना निवडून येणं आणि जिंकणं अवघड होऊ शकतं.
दुसरं म्हणजे कोल्हापूरचे संजय मंडलिक यांच्या विरोधात 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे धनंजय महाडिक उभे होते. आता हे दोघेही महायुतीत असल्याने आता नेमकं कोणाच्या विरोधात उभं राहायचं? 2019ला ज्यांचा विरोध केला होता त्यांच्यासोबतच एकत्र निवडणूक कशी लढवायची हा प्रश्न देखील निर्माण होतोय. मी काय फक्त इथलं सांगत नाही, मावळमध्ये देखील सध्या पार्थ पवार यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे श्रीरंग बारणे हे 2019 मध्ये पार्थ पवारांच्या विरोधात होते, त्यांनी पार्थ पवार यांचा पराभव केला होता. आता ते देखील एकत्र आहेत. अर्थात ज्या राष्ट्रवादीचं आणि अजित पवार यांचं नाव सांगून शिंदे गट वेगळा झाला होता त्यांच्यासोबत आता तुम्ही सलोख्याने नांदताय. निवडणूक लढवल्यानंतर किंवा निवडणूक लढताना जनतेच्या मनात काय प्रश्न निर्माण होईल, जनता काय विचार करून मत देईल किंवा हा विचार करून जनता महाविकास आघाडीला मत देऊ शकते अशी भीती आमदारांना आणि खासदारांना सध्या सतावतीये. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अजित पवारांसोबत आता तुम्ही सत्तेत आहात तर मग नेमकं तुम्ही बंड कशासाठी केलं होतं, की तुम्हाला फक्त कारण हवं होतं, हा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होऊ शकतो. आणि मग शिंदेच्या खासदारांना ही निवडणूक लढवणं थोडंसं अटीतटीचं जाऊ शकतं. त्यामुळे शिंदे गटात राहून जनतेचा रोष ओढावून घेण्यापेक्षा भाजप पक्षाच्या नावावर निवडणूक लढवून जेवढी मतं मिळतील ती मतं घेऊन जर आपण जिंकून आलं तर सोयीचं होऊ शकतो, असाही विचार शिंदे गटातील खासदार आमदार करू शकतात असं सांगितलं जाते. अर्थात या सगळ्यापूर्वी 10 जानेवारीला लागणाऱ्या अपात्रतेचा निकाल देखील पाहणं महत्त्वाचं ठरते. म्हणजे जर हे नेते खासदार आमदार अपात्र झाले तर ते भाजप गटात नक्कीच जाऊ शकतात आणि निवडणूक भाजपच्या चिन्हावर नावावर लढवू शकतात. त्यामुळे काही दिवसातच या सगळ्याचं गणित समोर येईल. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं, शिंदेचे आमदार खासदार भाजपच्या नावावर निवडणूक लढवतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.